तर बघू शकतात इथल्या शॉपचं नाव आहे निर्मिती कला केंद्र आणि पत्ता दिलेला आहे आंबा माता मंदिरजवळ, सेक्टर दोन, नवीन पनवेल. तर हा बोर्ड सध्या अजून लावलेला नाहीये, तर ते लावतील. हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पनवेलमध्ये गणपती बाप्पाची व्हिडिओ बनवायला आणि तुमच्यापर्यंत मूर्त्यांच्या डिझाईन पोचवायला. तर पनवेलमध्ये हे शॉप आहे शांतिनिकेतनच्या समोर आणि आंबा माता मंदिरच्या शेजारीच आहे. तर दरवर्षी आपण इथले व्हिडिओ घेत असतो. तर बघा तुम्हाला आता इथं कशा छान छान मूर्त्या पाहायला भेटतील. तर बघा तुम्ही आता बघू शकता बाळ गणपती दोन हजारच्या आसपास आहे ह्या साईजची. हे बाप्पा इथं टॅगवरती दिलेला आहे. ज्यांना मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल बघा मोठ्या साईजमध्ये पण आहे. आणि छानसा एकदम वेगळाच कलर आहे बघा, ग्रे, आपण सावळा ग्रे कलर जो म्हणतो ना त्या प्रकारे पण आहे. सिंहासन हा
ग्रे नाही, ब्ल्यू आहे ते. कृष्णासारखं.
हा कृष्णासारखा जो कलर आहे, कृष्णाचा मुकुट पण आहे बघा, म्हणून त्यांनी असा तसा कलर दिलेला आहे, असा ब्ल्यू शेडिंग मध्ये. आणि हे जे गणपती दिसत आहेत तर कदाचित हे बुक झालेले असावेत या साईडचे, आणि ह्या साईडचे अजून असतील तर इथं तुम्हाला तरी दिसत असेल बघा. अशा कलरमध्ये पाहिजे असेल असा पण आहे, एकदम हा पण लाईट कलरमध्ये आहे. तर हे झाकलेले आहेत तर त्यात तुम्हाला जसे दिसतील तसे दिसू शकतील. बाकी हे जे आहेत तुम्हाला अशा प्रकारे आहेत. त्या ठिकाणी बघा इतकं छान स्टोन, लेस, छान छान प्रकारचे असे कुंदन वगैरे मोती वगैरे लावलेले आहेत. तर असे पण तुम्हाला भेटतील किंवा इथं आल्यावरती तुम्हाला तुमच्या चॉईसचे पण कलर देता येतील. किती छान बाप्पा आहेत बघा. हे बघा किती छान कोळी असा हे केलेला पेहराव केलेले पण बाप्पा आहेत. मस्त सिंहासनवर बसलेले बाप्पा. आणि ज्यांना छोटे छोटे घरी बसवायचे बघा गणपती, तर त्यांची किंमत तुम्हाला बघा एक हजार आहे. आणि शंकर पार्वती बरोबर बाप्पा बसलेले आहेत. अशी पण आहे मूर्ती, तुम्हाला जशी पाहिजे त्या कलरमध्ये आहे. इकडे बघा हनुमान सहित आहे बाप्पा. आणि इकडे बघा गरुडावर बसलेले.
देवा श्री गणेशा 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 देवा श्री.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे है उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली यारे, करता साया तेरा है देवा श्री गणेशा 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 देवा श्री गणेशा. तेरी भक्ति तो वरदान है, जो कमाए वो धनवान है, बिन किनारे की कश्ती है वो, देवा तुझसे जो अनजान है, यूं तो मूषक सवार.
तर बघू शकता तुम्ही इथं आल्यावरती असे छान छान मूर्त्या, छोट्या मोठ्या, हजार, दीड हजार, दोन हजार, अडीच हजारच्या वरती जशी मोठी मूर्ती पाहिजे असेल तुम्हाला इथं आल्यावरती भेटेल. तर इथं आल्यावरती तुम्हाला अशा छान छान मूर्ती पाहायला मिळेल. मी दरवर्षी या एरियातल्या टाकतच असते, तुम्ही पाहिल्याच असतील. तर यावर्षी अशा मूर्त्या आलेल्या आहेत, अजूनही येतील, अजून वेळ आहे बाप्पांना. तर ज्या तुम्हाला जागा दिसत आहेत त्या अजून भरून निघतील आणि काही जणांचे बुक झालेले आहे. तर या एरियात तुम्ही असणार जवळपास तर नक्की व्हिजिट द्या. गणपती बाप्पा मोरया. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.